आधीचा रेणापूर म्हणजेच आता परळी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मतदारसंघात ज्यांनी कमळ रुजवलं, फुलवलं, वाढवलं त्या गोपीनाथ मुंडेंच्या वारसांनी मात्र यंदा या कमळ चिन्हाला परळी विधानसभेच्या निवडणुकीतून बाहेर घालवलं. त्यांच्या कन्या पंकजा मुंडेंना ते म्हणावं तसं खुलवता आलं नाही तर पुतणे धनंजय मुंडेंना त्याला सांभाळता आलं नाही. त्यामुळं यंदा पहिल्यांदाच म्हणजे दोन हजार चोवीसच्या परळी विधानसभेच्या मैदानात मुंडे घराण्यातील उमेदवार दिसेल पण कमळ मात्र दिसणार नाही. पाहुयात यावरचाच स्पेशल रिपोर्ट, मुंडेंच्या परळीत यंदा कमळच नाही राव. नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama. आताचा परळी विधानसभा मतदारसंघ पूर्वी रेणापूर विधानसभा मतदारसंघ म्हणून ओळखला जायचा. भाजपच्या स्थापनेनंतर एकोणीसशे ऐंशी साली गोपीनाथ मुंडेंनी पहिल्यांदाच या मतदारसंघात कमळ फुलवलं. एकोणीसशे ऐंशी मध्ये त्यांनी कमळ चिन्हावर निवडणूक लढवली आणि ते विजयी झाले. मग मात्र एकोणीसशे ऐंशी पासून दोन हजार एकोणीस पर्यंत परळी विधानसभा म्हटलं की मुंडे आणि मुंडे म्हटलं की कमळ असं समीकरणच बनलं. मात्र आता तब्बल चव्वेचाळीस वर्षांनी परळी विधानसभा मतदारसंघात पहिल्यांदाच कमळ चिन्हावर मुंडे घराण्यातील कुणीही उमेदवार लढण्याची शक्यता दिसत नाही. Pankaja Munde विधान परिषदेवर गेल्यानं त्या विधानसभेत उतरणार नाहीत आणि धनंजय मुंडेंनी घड्याळ हाती बांधल्यानं ते कमळावर लढताना दिसणार नाहीत. परळीत एकोणीसशे ऐंशी पासून कमळ चिन्हावर निवडणूक लढवणारे Gopinath Munde एकदाच पराभूत झाले. एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये काँग्रेसच्या पंडित अण्णा दौंड यांनी त्यांचा पराभव केला होता. त्यानंतर मात्र एकोणीसशे नव्वद, एकोणीसशे पंच्याण्णव, एकोणीसशे नव्याण्णव आणि दोन हजार चार अशा सलग चारही निवडणुकीत Gopinath Munde यांनी परळीत कमळ रुजवलं, फुलवलं, वाढवलं. दोन हजार नऊ मध्ये Gopinath Munde बीडमधून लोकसभेवर गेल्यानंतर ज्यांच्या नावातूनच कमळाचा अर्थबोध होतो त्या त्यांच्या कन्या Pankaja Munde यांच्या हाती परळीची धुरा देण्यात आली. दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत Pankaja Munde यांनी आपल्या नावाचा अर्थ सार्थ ठरवत परळीत कमळ फुलवलं. दोन हजार तेरा मध्ये त्यांचे चुलत बंधू Dhananjay Munde यांनी कमळाची साथ सोडत हाती घड्याळ बांधलं. पुढे दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत या दोन्ही बहीण भावात लढत झाली. मात्र पंकजा मुंडेंनी भावाला पराभूत करत परळीत पुन्हा एकदा कमळ फुलवलं. पुढे दोन हजार एकोणीस मध्ये पुन्हा एकदा हे बहीण भाऊ आमने सामने उभे ठाकले, पण यावेळी परळीकरांनी कमळाला नाकारलं. एकोणीसशे पंच्याऐंशी नंतर सलग चौतीस वर्षे परळीत फुलणारं कमळ दोन हजार एकोणीस मध्ये कोमेजलं आणि परळीत घड्याळाची टिकटिक सुरू झाली. दोन हजार तेवीस मध्ये राष्ट्रवादीत फूट पडून अजित पवार गट वेगळा झाला आणि Dhananjay Munde अजितदादांच्या राष्ट्रवादीत सामील झाले. विशेष म्हणजे आपले काका म्हणजेच गोपीनाथ मुंडेंकडून राजकीय बाळकडू घेतलेल्या धनंजय मुंडेंना भाजपात असेपर्यंत कमळ चिन्हावर एकदाही परळी विधानसभा लढण्याची संधी मिळाली नाही आणि पुढे त्यांनी पक्षच बदलल्यानं परळीतून कमळावर लढण्याचा प्रश्नच मिटला.
आता दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणूक तोंडावर आहे, पण परळी विधानसभेत मुंडे घराण्याकडून कमळावर लढणारा एकही उमेदवार या निवडणुकीत नसणार हे जवळपास निश्चित आहे. Pankaja Munde विधान परिषदेवर गेले आहेत तर विद्यमान आमदार Dhananjay Munde अजितदादांच्या राष्ट्रवादीत आहेत. एकूणच काय तर तब्बल चव्वेचाळीस वर्षांनी यंदा पहिल्यांदाच म्हणजे दोन हजार चोवीसच्या परळी विधानसभेच्या मैदानात मुंडे घराण्याचा उमेदवार दिसेल, पण कमळ मात्र दिसणार नाही. थोडक्यात मुंडेंच्या परळीत यंदा कमळच नाही राव. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.